देशाच्या प्रश्नावर सन्मान्य अनिल देसाई साहेब, आदित्य साहेब आणि ज्यांनी विश्वासघात केला आपला, गद्दारी केला, त्याचा समाचार आदित्य साहेब नक्की घेतीलच. परंतु आदित्य साहेब, आम्हाला वाटतंय ह्या कोल्हापूरचं भलं कधी होणार, ह्या कोल्हापूरला चांगले दिवस कधी येणार? आमचं नशीब या कोल्हापूरचं, ह्या कलानगरीचं नशीब म्हणायचं आमचं. या अंबाबाईचं मंदिर आमच्या इथं आहे, ज्योतिबाचं मंदिर इथं आहे, रंकाळा आमच्या इथं आहे, शाहूराजेंचं स्थान इथं आहे, म्हणून लोक इथे येत आहेत. नाही तर कोल्हापुरात कोण फिरकलं नसतं. मग हे राज्यकर्ते आता जे करतायत काय? आदित्य साहेब, कोट्यावधी रुपयाचे निधी फक्त घोषणा होत आहेत, कोट्यावधी, 500 कोटी, 700 कोटी, 1000 कोटी. अरे कुठं आहेत सगळे? रंकाळ्यात बुडले, रंकाळ्यात. ह्या कोल्हापूरचं नाव देसाई साहेब बदललं आणि आता खड्डेपूर म्हणतायत. हे आमचं दुर्दैव आहे. आणि म्हणे कोल्हापूर महापालिकेला प्रथम क्रमांक मिळाला. मला आनंद झाला. ज्यांनी प्रथम क्रमांक दिला आम्हाला त्याला विनंती करेन, शिवसेनेच्या वतीने सुद्धा सत्कार करतो. एकदा आमच्या दुचाकीवर बस बाबा आणि कोल्हापूर फिरून बघ, ह्या कोल्हापूरच्या रस्त्यांची काय परिस्थिती आहे. हाडं खिळखिळीत झालेत, लोक वैतागलेत, कचऱ्याचा प्रश्न सुटलेला नाही वर्षानुवर्ष, रस्त्याचा सुटलेला नाही, पाण्याचा सुटलेला नाही. आणि नंबर दिला कसा? म्हणजे ह्या राज्यकर्त्यांना मला आश्चर्य वाटतंय, कोल्हापूरपेक्षा दीपक आणि कुठली शहरं असतील ते बघायला पाहिजेत. कोल्हापूरला एक नंबर दिलाय, चांगलं शहर म्हणून. एवढे आम्ही आंदोलन करतोय साहेब, एवढा जाब विचारतोय, हल्ला बोल करतोय, परंतु टक्केवारीचं शहर म्हणून हे कोल्हापूर बदनाम झाले. टक्केवारीचं शहर, 100 कोटीचे रस्ते आदित्य साहेब मंजूर झाले, निविदा निघाल्या अरुभाई, ठेकेदार निश्चित झाला, अग्रीमेंट झाली, पण अजून रस्त्याचा पत्ता चालू झाला नाही, रस्त्याची कामं अरुभाई चालू झाली नाहीत. आबा मिणचेकर साहेब, आपल्या सगळ्यांनी लक्ष दिलं गरजेचं आहे. फक्त आमचं बॅडलक एवढं आहे की आमच्याकडे एखादा आमदार खासदार कोल्हापूर जिल्ह्यात असता तर प्रशासनाला जाब विचारणार आणि आम्हाला ताकद मिळाली असती, ताकद मिळाली असती आम्हाला. अरे जनतेचा पैसा आहे, मला 10%, मला 17% पाहिजेत. आणि इथं टक्केवारीचा राजा जन्माला आलाय, टक्केवारी राजा. पूर्वी आपण ऐकायचो सलीम कुत्ता, फ्रॅक्चर बंड्या, म्हणजे वेगळी नावं असायची. तसा कोल्हापुरात राजा टक्केवारीवाला कोणता आलाय म्हणे, माझा केस पेपर सही झाल्याशिवाय उपचार कुठल्या पेशंटला करायला नाहीत. कॉईन बॉक्समध्ये कॉईन पडला की इथं अग्रीमेंटवर सही होती. अशा पद्धतीने कोल्हापूरचं नुकसान व्हायला लागलं आमचं. सगळंच हे चाललेलं आहे. पैसे येत आहेत, जात आहेत कुठं मग? आणि जिथं गरज नाही तिथं पैसे खर्च केले जात आहेत, कारण तिथं 30 आणि 40% मार्जिन मिळतं. हे जनतेने लक्षात येते, जनतेच्या काय चाललंय ते. म्हणून प्रत्येक जण वाट बघतंय की निवडणुका कधी लागतायत. ज्यांची लायकी नाही महापालिका निवडणुकीची ते आमदार झाले, गद्दारी केली. रात्रंदिवस आम्ही मोठ्या साहेबांना तर मोठ्या साहेबांचं स्वप्न होतं की अरे मी आमदार इथे येतात, माझे खासदार येत नाहीत. आणि अरुबाई तुम्ही बघितले, रावते साहेब तुम्ही होता सगळी जण, देसाई साहेब रात्र दिवस केला, सुरेश चव्हाण साहेब आम्ही रात्र दिवस केला सगळ्या शिवसैनिक पदाधिकारी आणि मोठ्या साहेबांचं स्वप्न पूर्ण केलं. खूप आनंद झाला. आणि काही दिवसात काही वर्षात त्यांनी आमचा विश्वासघात करून ह्या कोल्हापूरच्या मतदारांचा विश्वासघात केला आणि मातोश्रीचा विश्वासघात केला या लोकांनी. त्यांना धडा शिकवणे तुम्ही तयार आहात का? मी विचारतो, तुम्ही तयार आहात का? ज्यांनी मोठ्या साहेबांना फसवलं, ज्यांनी मातोश्रीला फसवलं, उद्धव साहेबांना फसवलं, आदित्य साहेबांना फसवलं, त्यांचा बदला घ्यायला तुम्ही तयार आहेत का? तयार आहेत ना तुम्ही? हीच ईर्ष्या, ह्याच जिद्दीने आपल्या पुढे जायचंय. विकासाच्या कामावर मी तुम्हाला सांगितलं, मग काही विकास झाला नसताना विकास झाला, कोट्यवधी रुपये झाला म्हणता येते, परंतु काही झालेलं नाहीये. एक ईर्ष्या आहे. ज्या पद्धतीने राज्यात जे काय घडलं, थोडापणे राजकारण काय नाही त्यावर आदित्य साहेब बोलतीलच, परंतु कोल्हापूरला आपल्या काय मिळालं? काय मिळालं कोल्हापूरला? कुणी सांगेल का की कोल्हापूरचा विकास झाला म्हणतायत? अहो आमच्या राजे शाहू राजेंच्या समाधीस्थळ असून दे, जन्मस्थळ असून दे, तिथं सुद्धा दुर्लक्ष झालेलं आहे. सगळे दुर्लक्ष झालेलं आहे. फक्त साठेलोटं राजकारण करायचं आणि कुणाला पाठायचं, कुणाला निवडून आणायचं हे ठरल्यामुळे कोल्हापूरचं नुकसान होत आहे. म्हणून माझी विनंती आहे सर्व जनतेला माझी की आम्ही तुमच्या साक्षीनं आदित्य साहेबांना एक वचन देणार आहे. साहेब आम्ही 10 आमदार सांगत नाही, परंतु कमीत कमी या कोल्हापुरातनं ह्या 10 मतदारसंघातले 5 आमदार आम्ही तुम्हाला दिल्याशिवाय गप्प बसणार नाही, अशी आमची ईर्ष्या आता आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या साहेबांना मानणारा मतदार वर्ग मोठा आहे.
उद्धव साहेबांना मानणारा वर्ग मोठा आहे, तुम्हाला मानणारा वर्ग मोठा आहे, मतदारांची संख्या मोठी आहे. आणि म्हणून ह्या दोन्ही मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे दोन्ही खासदार ह्यांना पराभूत करून ह्यांची जागा दाखवून पुन्हा विजयी करण्यासाठी तुम्ही सज्ज राहाल अशी विनंती करतो तुम्हाला मी. आमचे एक सायनिक सर होते, आदित्य साहेबांचे दौरे बघतोय, प्रत्येक ठिकाणी सोशल मीडियावर प्रत्यक्ष काही ठिकाणी बघतोय की आदित्य साहेब एक वादळ आहे, समोर कुणी आलं तर कुणी टिकणार नाही, हे जी तुम्हाला आम्हाला नाही सगळ्या देशाला खात्री आहे. आणि म्हणून प्रत्येक जण कोल्हापुरात असून दे, महाराष्ट्रात असून दे, ठाकरे कुटुंबियांचं नाव घेतल्याशिवाय त्यांना झोपच लागत नाही. एवढी भीती ह्या वाघाची त्यांनी घेतली, ह्या वाघाची, ह्या वाघाची. आणि म्हणून सायनिक सरांचा एक मला दीपक गौड मला एक डायलॉग आठवतो, तेवढे म्हणतो आणि मी थांबतो. मला वाटते कालीचरण मधला डायलॉग आहे तो, जली को आग कहते हैं, जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, उसमें से जो बारूद निकलता है उसे आदित्य साहब कहते हैं, आदित्य साहब कहते हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आपले संपर्क प्रमुख विजय देवणे साहेब हे आपल्या समोर प्रगत.
वंदनीय shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख, shivsena पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनाही वंदन करून आजच्या सभेचे युवा सेनेचे प्रमुख shivsena नेते आदरणीय आदित्य ठाकरे साहेब, आमचे मार्गदर्शक आदरणीय खासदार shivsena नेते अनिल देसाई साहेब, आमच्या पाठीशी कायम थाप मारून काम करणारे आमचे संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर साहेब, ज्याने आता मनोगत व्यक्त केलं ते shivsena उपनेते आदरणीय संजय पवार साहेब, आमचे कोकण आणि कोल्हापूरची दुवा असणारे आमचे आमदार वैभव नाईक साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे दोन शहर प्रमुख रवी किरणजी इंगवले, सुनील मोदी, महिलांच्या प्रमुख उत्तुरेताई, शुभांगी पवार युवा सेनेचे प्रमुख आणि जन्मेले सर्व कोल्हापूरच्या लढवया शिवसैनिक आणि कोल्हापूरचे स्वाभिमानी सर्व मतदार आणि बंधू आणि भगिनींनो, आदित्य ठाकरे साहेबांनी ज्या 40 आमदारांनी आमच्या पाठीत खंजीर खुपसला त्या एका मतदारसंघामध्ये राधानगरीमध्ये मी होतो. आदित्य साहेब, फक्त आपण आलात, उद्धव साहेब अजून यायचेत, आपण आला आणि राधानगरी आणि भुदरगड मतदारसंघ हलून गेला. रस्त्या रस्त्यावर लोक आले, काय बोलणार म्हणून सांगितलं.
पण एक संस्कार आहे ठाकरे घराण्याचे की कधीही ज्याला त्याला जागा लोक दाखवतात, हे आपल्या भाषणातून आपण व्यक्त केलं. आपण व्यक्त केलं ते रोजगारावर बोलला. कोल्हापुरामध्ये 5 MIDC आहेत साहेब, त्यातल्या 40% कामगार लेऑफ आहेत, त्या लोकांना काम नाही आहे. आणि आज आपण इथं आल्यानंतर पर्यावरण मंत्री असताना या kolhapur जिल्ह्यातले सर्व गडव किल्ले आणि सर्व तळ्यांना आपण निधी दिला. विशेष करून पंचगंगा आणि रंकाळाला आपण निधी दिला. पण साहेब आमच्याकडे एक चोराची टोळी आलेली आहे, ते 40 तर चोर आहेतच, पण नवीन एक चोरांची टोळी आल्या, उद्धव हा अलिबाबा 40 चोर. आणि ते आले की ते सांगतात की आम्ही दिलं आम्ही दिलं, पण हा kolhapur आहे. या कोल्हापूरनं साहेब संजय मंडलिकना फक्त बाळासाहेबांचं स्वप्न साकार करायचं म्हणून 2,75,000च्या लीडनं निवडून दिलं साहेब. आता त्यानेही आमच्या पाठीत खंजीर खूप बसला, पण त्यांना जागायची दाखवायची जागा आज आलेली आहेत साहेब. इथं लोक पेटलेले आहेत, लोकांच्या मनामध्ये ईर्ष्या आहे. उद्धव साहेब जे वर्षावरून जे आमच्या मातोश्रीवर आले त्यावेळेला ज्या टीव्हीला लोक रडत होते त्यामध्ये कोल्हापूरच्या आया बहिणी सुद्धा त्या ठिकाणी रडत होत्या. आता सुडानं पेटलेली जनता, निवडणुका तोंडावर आहेत, लोकसभेच्या निवडणुका आहे साहेब. फक्त मातोश्रीचं मधनं नाव जाहीर करा, ते अधिकार तुमचा आहे. पण त्यावेळेला कोल्हापुरामध्ये भूतो ना भविष्यती या लीडनं शिवसेनेचा खासदार या ठिकाणी निवडून येणार, या सर्व लोकांच्या वतीने आम्ही तुम्हाला शब्द देतो साहेब. अहो 100 कोटीच्या रस्त्याचं सांगितलं, अहो कोल्हापुरामध्ये 100 कोटीच्या रस्ते दिले, 100 कोटीपेक्षा जास्त उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री असताना रस्त्याला पैसे दिले. पण आता मुख्यमंत्री हे मुख्यमंत्री राहिलेले नाही, मुख्यमंत्री पदाची अवहेलना होत्या. या कोल्हापुरामध्ये 100 कोटीच्या रस्त्याच्या उद्घाटनला मुख्यमंत्री येणार म्हणून आमच्या आया बहिणी खड्ड्यात न जातात, त्यांना त्रास होतो, याची जाणीव होत नाहीये. आणि ठेकेदाराला सांगायचं, घरात बोलवायचं, कमिशन ठेवायचं, टक्केवारी करायची आणि लोकांच्याकडे सुविधाकडे लक्ष द्यायचं नाही. आमचं साहेब एकच मत आहे, हे एक सुरुवात झालेली आहे. आणि मला एक आठवतंय, वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी ज्या ज्या वेळेला रणांगण फुंकलं त्या त्यावेळेला कोल्हापुरातून फुकलं आणि तो मान महाराष्ट्रामध्ये फक्त आपण कोल्हापूरला देता. आणि आपण पण आज चालू केलेला आहे, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, अखंड महाराष्ट्र आपण पेटवणार आहात आणि कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन घेऊन आपण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाणार आहात. आपण ज्या ज्या वेळेला सांगा आम्ही kolhapur साहेब नाही, विदर्भामध्ये बोलवा, खानदेशमध्ये बोलवा, कोकणात बोलवा, कुठंही बोलवा, आम्ही येणार, आम्ही तयार आहोत. shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे सैनिक हे आज सज्ज आहेत, तलवारीला हाताला पाजळून तयार आहेत, काठी हातात घेऊन तयार आहेत. साम दाम दंड भेद या भेदानं या वेळेला उद्धव साहेबांना ज्यांनी फसवलं त्याचा बदला घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही आहे, एवढं अभिवाचन देतो आणि थांबतो साहेब. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मुलुक तोबक बानुगडे पाटील साहेब यांना मी विनंती करतो, ते शिवसेनेचे उपनेते आहेत, त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं. सिद्धेश्वर महाराज, सिद्धेश्वर महाराज, राम मंदिर, राम मंदिर, राम मंदिरच्या ह्याच्यात त्यांनी ते लावलं.
महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, वाघांना माणसासारखं वागायला शिकवणारी मी अनेक माणसं बघितली, पण माणसांना वाघासारखं जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितला, हिंदुहृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे. सगळं सुरळीत चालू असताना राज्यकारभार करणं वेगळं आणि संकटांची एकामागोमाग एक मालिका कोसळत असताना धीरोदात्तपणे त्यातून महाराष्ट्राला सुखरूप बाहेर काढणं वेगळं. कोरोनासारख्या महाभयानक संकटामध्ये ज्यांनी महाराष्ट्राला सुखरूप बाहेर तर काढलंच, पण या संकटात सुद्धा महाराष्ट्र थांबला नाही, थांबणार नाही असा विश्वास देत ज्यांनी महाराष्ट्र प्रगतीपथावर नेला ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा shivsena पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे. गेल्या काही दिवसापूर्वी सूर्याचा अभ्यास करण्यासाठी आदित्य L1 हे यान सूर्याकडे सोडलं गेलं. आता म्हणे ते 5 वर्ष सूर्याचा अभ्यास करणार आहे, पण गेली 20 वर्ष शिवसेनेचं आदित्य यान महाराष्ट्राचा नव्हे तर देशाचा अभ्यास करतंय. तो अभ्यास आता इतका पक्का झालाय की 2.5 वर्षाच्या पर्यावरण मंत्रीपदाच्या काळामध्ये ज्या महाराष्ट्राला पर्यावरण खातं काम काय करतं ते ठाऊक नव्हतं, इथून पुढच्या 100 वर्षाच्या पर्यावरणाचा विचार करून ज्यांनी निर्णय घेतले, आज राज्यात नव्हे, देशात नव्हे तर जगात कुठेही पर्यावरणाचा अभ्यास जिथं चालतो तिथं जिथं आदित्य साहेबांना आवर्जून बोलावलं जातं, ज्यांनी महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्रामध्ये विलक्षण काम केलं, दावोसच्या परिषदेला जाऊन तब्बल 80,000 कोटींचे उद्योग महाराष्ट्रामध्ये आणले. 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या उद्धव साहेबांच्या काळामध्ये परकीय गुंतवणुकीच्या बाबतीत महाराष्ट्र क्रमांक 1 वर ठेवला. ऊर्जा खात्यासाठी 50,000 कोटींची तरतूद केली. म्हणजे चोहो बाजूला चोहो दिशांना महाराष्ट्र प्रगतीपथावर नेण्याचं काम 2.5 वर्षामध्ये महाविकास आघाडीच्या सरकारनं केलं. पण गेली 1.5 वर्ष महाराष्ट्रामध्ये जे चालू आहे ते पाहूनच सन्माननीय आदित्य साहेब ठाकरे यांनी ही महानिष्ठा, महान्याय, महाराष्ट्र संवाद यात्रा सुरू केली. हा विषय फक्त तुमचा माझा नाही, हा विषय महाराष्ट्राचा आहे, हा विषय महाराष्ट्रातल्या उद्याच्या पिढ्यांचा आहे, त्या पिढ्यांच्या भविष्याचा आहे, लोकशाहीचा आहे, संविधानाचा आहे. ही वेळ आहे, सजग राहायला हवं, सावध राहायला हवं, लोकमानस घडवायला हवं. सगळ्यात कारण याचं तरच महाराष्ट्राचं महाराष्ट्र पण जपलं जाईल, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. खरं तर महाराष्ट्र शौर्याची परंपरा सांगणार आहे. साहेब, या कोल्हापूरची माती तांबडी आहे. ही तांबडी माती उगाच झाली नाही, कारण या मातीसाठी अनेक जणांनी स्वतःचं रक्त सांडलंय. त्यांच्या रक्तानं इथली माती तांबडी झाली. हा या कोल्हापूरचा इतिहास आहे. मातीसाठी सर्वस्व समर्पित करायची इथली परंपरा आहे. पन्हाळ्याच्या वेड्यात महाराज अडकले, सिद्धी जहोरशी ताच बोलणं त्यांनी लावलं आणि त्यावेळी नुकत्याच स्वराज्यात आलेल्या आणि हुबहू राजांसारख्या दिसणाऱ्या शिवा काशीदना महाराजांनी बोलावणं धाडलं. महाराज बोलावणं धाडलंच आणि महाराज म्हणाले, हो शिवा, शिवा आमचं रूप घेशील? ए शिवा, सिद्धीच्या भेटीला जाशील? होय रे शिवा, मरायला तयार होशील? आणि शिवा म्हटला हो. गेला, स्वराज्यासाठी समर्पित झाला. काय पेरलं असेल 6 महिन्याच्या या परिचयात महाराजांनी त्याच्या अंतकरणात? त्यांच्या अंतकरणात पेरली होती ती निष्ठा. त्या निष्ठेपायी आपलं समर्पण शिवा काशीदनी दिलं. ती निष्ठा जपणारी, ती निष्ठा संवर्धित करणारी ही कोल्हापूरची माती आहे. पावसाळ्याच्या वादळी किर्र रात्री महाराज विशाळ गडाकडे निघाले. 21 तासाचा अखंड प्रवास करून मसाईच्या पठारावर पोहोचले आणि त्याच वेळी सिद्धीच्या फौजेची चाहूल लागली आणि बाजी प्रभू महाराजांना म्हणाले, राजे निमे लोक घेऊन आपण पुढे निघा, आम्ही खिंड अडवतो. महाराज म्हटले, नाही बाजी, सारे सोबत जाऊ. नाही राज, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा वाचला पाहिजे, आपण निघा. त्या लाखाच्या पोशिंद्यासाठी बाजी त्या खिंडीत कडाडत राहिले. जोपर्यंत राजा विशाळ गडावर पोहोचल्याचे तोफांचे आवाज आमच्या कानावर पडत नाहीत तोपर्यंत हा बाजी प्राण सोडणार नाही. राजे पोहोचले आणि मग बाजी कोसळले. ती गजखिंड पावन खिंड झाली. ही निष्ठेची समर्पित माती आहे.